Audio Jungle.
ज्याची जमीन खरेदी घेतली, ज्यांनी विक्री केली त्याची त्यांनी जमीन मोजून घ्यावं. इथं आमरण उपोषण सोडणार नाही. मी जे जमीन विकणारा तानाजी दत्तोबा दत्तोबा चव्हाण यांनी तीस पाच दोन हजार पंचवीसला जमीन विक घेणारे दिलीप विजय लक्ष्मण धोत्रे, सो सुरेश लक्ष्मण धोत्रे व उषाबाई लक्ष्मण धोत्रे व विनायक सुर्ग धोत्रे यांनी तीस पाच दोन हजार खरेदी घेतलेली जमीन आहे. ती जमीन ज्याच्याकडून खरेदी घेतली त्याच्याकडून मोजणी न करता माझ्या जमिनीवर अतिक्रमण केले. आम्ही हे खरेदी घेतलेली जमीन आहे, तो या जमिनीमध्ये यायचं नाही. आणि दुसरीकडे त्या जमिनीमध्ये माझ्या जमिनीमध्ये सौर ऊर्जाचे पोल उभारलेत आणि त्यांनी उभारले, ते त्याप्रमाणे ती जमीन आम्ही खरेदी घेतलेली जमीन आहे, ती आम्ही अडवलेली आहे आणि ती आमच्या ह्याच्यातच आहे. म्हणून त्याने असं माझे काम अडवले. सोयाबीन काढायचं काम अडवलेले आहेत आणि सोयाबीन आम्हाला काढू देत नाहीत आणि त्या शेतामध्ये हा कॅमेरा आणून बसवलेले आहेत. जोपर्यंत कामात कॅमेरा निघत नाही म्हणून मी त्यांना प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे, तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे, उपविभागाधिकारी उमरग्याला यांना निवेदन दिलेलं आहे, पोलीस स्टेशन लोहारा यांना निवेदन दिलेत. परत ते पोलीस स्टेशनसुद्धा असं म्हणतात की तुम्ही जमीन मोजून घ्या, पर जमीन मोजून कोणाची घ्यायची? मग घेतल्यानंतर तर जमीन ज्यांनी विक्री केली त्याची जमीन मोजून घ्यावा, ज्यांनी घेतली त्यांनी मोजून घ्यावा. विनाकारण मला त्रास पडतो म्हणून मी आज रोजी आमरण उपोषण म्हटलं बसलेलं आहे. परत जिल्हाधिकाऱ्यांनी मी निवेदन दिल्याप्रमाणे त्या तहसीलदारांना निवेदन दिलेले आहेत की जाऊन प्रत्येक जागेवर पो पंचनामा करा आणि स्थळ पाणी करा आणि पंच अहवाल सादर करा, स्थळ पंचनामा करावा आणि मला योग्य ते न्याय मिळावा. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. ज्याची जमीन खरेदी घेतली, ज्यांनी विक्री केली त्याची त्यांनी जमीन मोजून घ्यावा आणि जमीन तहसीलदारांनी भूमी अभिलेखाने त्याच्या तानाजी दत्तू चव्हाण यांची जमीन कुठं आहे त्यांनी पाहून त्याच्या जमिनीचा पंचनामा करावा आणि जमीन विकली आणि घेतली कुठं आणि माझ्या जमीन अतिक्रमण केले आणि ते आणि जे पावरचे टो टोल उभार केलेले आहे ते पावर ह्याचे सूर्य ऊर्जेचे पुण्याच्या शेतामध्ये आहेत, ती माझ्या शेतामध्ये आणि ती करार झालेले आहेत आणि पैसे का पन्नास टक्के मला पैसे मिळाले आहेत आणि पन्नास टक्के त्यांनी अडवले. आमरण उपोषण सोडणार नाही. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. आहे मला बी पीच्या बी पीचा व शुगरचा त्रास आहे. जर माझ्या जीवाला काय बरं वाईट झाले तर तो प्रशासक, तहसीलदार आणि पोलीस स्टेशन हे सगळे जिम्मेदार राहतील.